जागतिक पर्यावरण दिन नुकताच सर्वत्र साजरा करण्यात आला असून झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश त्या निमित्ताने देण्यात आला मात्र कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर शिवारात शिर्डी लासरगाव रोड नजिक असलेल्या एका भल्या मोठ्या डेरेदार वटवृक्षाच्या झाडाच्या खोडाला आग लागून ते जमीनदोस्त झाल्याने पर्यावरण वाचवण्याच्या संदेशाला हरताळ फासण्यात आल्याचे दिसून येत आहे सदर वटवृक्ष रस्त्यावर कोसळताना त्यावेळी त्या रस्त्यावरून कोणतेही वाहन किंवा नागरिक जाये करत नसल्याने सुदैवाने जीवित हानी टळले आहे सदरची घटना सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे सदर झाड हे शिर्डी लासलगाव रोडवरच कोसळल्याने वाहन ये जा करताना मोठा अडथळा निर्माण होऊन काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती त्यामुळे वाहनधारकांना पर्यायी रस्त्याने जावे लागत होते शिर्डीला जाणाऱ्या भाविकांना व वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे सदर पडलेले वृक्ष हे स्थानिक ग्रामस्थांनी हटवत वाहतूक सुरळीत केली आहे दरम्यान सदर वटवृक्षाला आग लावली का लावली का गेली होती हा प्रश्न उपस्थित होत असून कोपरगाव शहरासह तालुक्यात रोज असंख्य झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल करण्यात येऊन पर्यावरणाला मोठा धोका पोहोचविण्यात येत आहे मात्र याकडे संबंधित प्रशासन डोळे झाक करत असल्याचे दिसून येत आहे तसेच काही नागरिक थोड्या पैशांसाठी कोणतीही अडचण नसताना झाडे तोडण्यास देत आहे अवैध वृक्ष तोडीवर वेळीच आळा घातला नाही तर येणाऱ्या काळात उष्णतेच्या दाहतेमुळे मना किंवा कोरड्या दुष्काळामुळे अनेक बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही